नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे शेतकरी हप्ता या चॅनलमध्ये. आज आपण 14 ऑक्टोबर 2025 महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठातील आज कांद्याचा बाजारभाव पूर्णपणे जाणून घेणार आहोत. पहिल्यांदा आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर बाजार भाव आपण बघणार आहोत. म्हणजे आवक 3684 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल 1800 रुपये, सरासरी 900 रुपये. सातारामध्ये बघितले आवक 320 क्विंटल, किमान 1000, कमाल 1800 आणि सरासरी 1400 क्विंटल. कराडमध्ये बघितले आवक 123 क्विंटल, कमाल 1600 आणि सरासरी 1600. सोलापूर बाजारभाव बघितला आहे की 16,337 क्विंटल, किमान 100 रुपये, कमाल 2300 रुपये आणि सरासरी 1110 100 रुपये. आता महाराष्ट्र नाशिक विभागात बघणार आहोत. लासलगाव आवक 63 म्हणजे 6300 क्विंटल, किमान 300 आणि कमाल 1200, सरासरी 1020. आता बघणार आहोत की पिंपळगाव बसवंत आवक आहे 13,500 क्विंटल आणि किमान 400, कमाल 1702, सरासरी 1125. आवकमध्ये आपण बघणार आहोत 21 म्हणजे सिन्नरमध्ये बघणार आहोत 2100 क्विंटल, किमान 100 आणि कमाल 1200, सरासरी 975. आता आपण वळणार आहोत मराठा आणि विदर्भ भागाकडे. अकोला बाजारभाव बघितला आहे की आवक 885 क्विंटल, किमान 600, कमाल 1700, सरासरी 1200. आता अमरावतीमध्ये बघितलं आवक 338, किमान 1000, कमाल 3000, सरासरी 2000 या कालावधीत हा गेलेला आहे. नागपूर बाजार बघितला आहे की लाल कांदा 1000 ते 1400, सरासरी 1325 आणि पांढरा कांदा 1400 ते 2000, सरासरी 1725. आता आपण पुणे आणि च्या आसपासमधले बघणार आहोत. पुणे बाजारमध्ये बघितलं आहे 9776 क्विंटल, किमान 300, कमाल 1500, सरासरी 900. पिंपरी बाजारमध्ये बघितलं आहे आवक 1100 क्विंटल, कमाल 1500 आणि सरासरी 1350.
आता मुंबई परिसरात बघूयात. मुंबई कांदा आणि बटाटा मार्केट आपण आवक बघितले 15,765 क्विंटल, किमान 700, कमाल 700, 1700, सरासरी 1200. कल्याण बाजारभाव बघितला आहे 1100 ते 1300पर्यंत. शेतकरी बांधवांनो, आज कांद्याचा भावामध्ये मोठे चढ उतार दिसत आहेत. नाशिक विभागामध्ये उन्हाळी कांद्याचा 700 ते 1750पर्यंत आहेत, तर विदर्भामध्ये बघितलं आहे की 2750पर्यंत पोहोचले आहेत. कांद्याची साठवण आणि विक्रीसाठी केवळ योग्य नियोजन करा, म्हणजे ताज्या बाजारभावासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला शेअर करायला विसरू नका.